नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आपण आज परफेक्ट मुंड्याला आकार कसे द्यायचे हे पाहणार आहे. तर पहा, आपल्या ज्या काही नवीन ताई ब्लाऊज शिकत असतात तर त्यांना मुंड्याचे आकार जे आहेत ते बरोबर द्यायला जमत नाहीत. तर त्यासाठी मी तुम्हाला या इथे एक सोपी ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून तुमचा जो मुंड्याचा आकार आहे तो एकदम गोल असा येईल. जर मुंड्याचा आकार आपला व्यवस्थित आला नाही तर पहा, मुंड्यामध्ये घोळ येणे, चुन्या येणे हा प्रॉब्लेम येतो. त्यासाठी मी तुम्हाला या इथे मुंड्याला आकार देण्याची जी ट्रिक आहे ती एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर मी तुम्हाला या इथे एक डेमो म्हणून छत्तीस साईजमध्ये कसा आकार द्यायचा हे सांगणार आहे. आणि यामध्येच मोठा मोठी साईज असेल किंवा छोटी साईज असेल तर काय बदल करायचे ते सुद्धा मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वसाधारणपणे छत्तीस साईजचे ब्लाऊज जे आहेत ते जास्त आपल्याकडे येतात. तर आपण या साईजचंच पाहूया. तर या इथे मी छत्तीस साईजचं ब्लाऊजचं पेपर कटिंग करते. तर पहा, आज फक्त आपण मुंड्याला आकार कसा द्यायचा हे पाहणार आहे. तर यामध्ये मी पुढचा मुंडा देखील दाखवणार आहे आणि पाठीमागचा मुंडा देखील दाखवणार आहे. तर उंची आहे साडेतेरा, तर साडेचौदा इंचावरती मार्किंग करायचं. आता पहा, या इथे तुमची जी काही उंची असेल ते तुम्ही घ्या. असं काही नाही मी साडेतेरा घेतली उंची तयार म्हणून तुम्ही सुद्धा साडेतेरा इंचच घ्यायची. जी काही तुमच्या ब्लाऊजची उंची असेल त्यामध्ये प्लस एक इंच करून तुम्ही या इथे मार्किंग टाकायचं आहे. डीप गळा आहे, शोल्डर घेणार आहे मी साडेपाच इंच. अजून एकदा असंच आपण साडेपाच इंचावरती मार्किंग करायचं, असं दोन पॉईंट घ्यायचे. आता यावरतीच आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तर मुंडा आपल्याला घ्यायचा आहे सहा इंच. तर पहा, सहा इंचाचा पॉईंट इथे आला. परत एकदा चेक करायचं, इथून साडेपाच इंच भरतंय का, तर पहा बरोबर आहे. एक लाईन ओढून घेऊ आता. ही झाली मुंडा खोली. आता या पॉईंटवरून आपल्याला एक लाईन ओढायची असते आडवी, ती असते चेस्ट लाईन. म्हणजे आपल्याला या लाईनवरती छातीचं मार्किंग करायचं असतं. आता या इथे कोणतीही साईज असो, आता या इथे मी छत्तीस साईज घेणार आहे, तर त्याचा चौथा भाग करायचा आणि पहा नऊ इंचावरती मार्किंग करायचं. जर तुमची या इथे बत्तीस साईज असेल तर त्याचा चौथा भाग करून तुम्ही आठ इंच घ्यायचं आहे. तर पहा, छत्तीस साईज आपण पाहत आहे, तर या इथे मी नऊ इंचावरती मार्किंग केलं. इथे याच्या पुढे दीड इंच हे आपलं शिलाई मार्जिन आहे. जर तुम्हाला दोन इंच लागत असेल तर तुम्ही दोन इंच घ्या.
कंबर, कमरेचा सुद्धा चौथा भाग करायचा. तीस कंबर आहे, त्याचा चौथा भाग होतो साडेसात इंच. त्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करून पहा साडेआठ इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर मी टक्सचं मार्किंग मार्जिन जे आहे ते मिक्स करून साडेआठ इंचावरती पहा इथे मार्किंग केलं आणि दीड इंच शिलाई मार्जिन. जे काही कंबर असेल त्याचा चौथा भाग करा, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी मिक्स करा आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. आता मात्र तुम्हाला इथे अगदी काळजीपूर्वक पाहायचं आहे मुंड्याला आकार कसा द्यायचा आहे. हा जो मुंडा आहे पहा आपण सहा इंच घेतलेला, त्याचा मध्य करायचा. भले साईज तुमची कोणतीही असो, तुम्ही कितीही मुंडा घ्या तर त्याचा असा मध्य करायचा. मध्य केल्यानंतर इथे अर्धा इंच डाऊन करायचं. आता हे जे डाऊन केलेलं आहे इथे अर्धा इंच, हे डाऊन करायला विसरायचं नाही. याने मुंडामधला जो फुगा येतो, झोळ येतो, तो येत नाही. पहा बरेचसे प्रॉब्लेम त्यामुळे सॉल्व्ह होतात. तर तिथे अर्धा इंच आपल्याला डाऊन करायचं आहे. आता ही छत्तीस साईज आहे म्हणून इथे मी अर्धा इंच, हे अर्धा इंच कंपल्सरी सर्व साईजमध्ये आहे. मी तुम्हाला डिटेलमध्ये अगदी सावकाश डबल डबल सांगत आहे. पहा इथून हे जे डाऊन केलं आहे अर्धा इंच ते कंपल्सरी सर्व साईजमध्ये अर्धा इंच करायचं. आता इथं हे फिटिंग आहे पहा, इथं इथून मी अर्धा इंच मी आतमध्ये घेतलेलं आहे, हे अर्धा इंच. तर हे किती साईजमध्ये घ्यायचं केव्हा, तर पहा तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीसमध्ये हे जे माप आहे इथून एवढंच मी माप सांगत आहे. पहा हे सर्व साईजमध्ये कंपल्सरी आणि इथून अर्धा इंच आतमध्ये जे घेतलेलं आहे ते या साईजमध्ये अर्धा इंच पॉईंट घ्यायचा. आता ह्या पॉईंटचा उपयोग काय, फक्त मुंड्याला जो गोल आकार येतो तो येण्यासाठी आपल्याला ह्या पॉईंटचा उपयोग करायचा आहे. याने काय होतं, मुंड्याचा शेप जो आहे तो अगदी व्यवस्थित येतो. आणि याच्या पुढे अडतीस आणि चाळीसमध्ये तुम्ही घ्यायचं आहे पाऊण इंच, म्हणजे झिरो पॉईंट सेवन फाय. आता पाऊण इंच म्हणजे पहा इथे एवढं, एकला दोन पॉईंट असे कमी, हे एवढं घ्यायचं. आणि बेचाळीसच्या पुढे सर्व साईज एक ते सव्वा इंच, सव्वा इंच म्हणजे वन पॉईंट टू. जर एक इंचावर एक पॉईंट दिला तर आकार व्यवस्थित नाही आला तर तुम्ही तिथला जो पॉईंट आहे तो सव्वा इंचावरती घेऊन पहा आणि मग आकार द्या, एकदम छान असे आकार येतात. तुम्ही एकदा ट्राय करा, ट्राय केल्याशिवाय तुम्हालाही समजणार नाही.
आता या कोपऱ्यातून सव्वा इंच पाठीमागील मुंड्याला आकार देण्यासाठी मी घेत आहे. तर पहा इथून बरोबर मी सव्वा इंच घेतलं. हा झाला पाठीमागील मुंड्यासाठी पॉईंट. आता मी लगेचच तुम्हाला हा पाठीमागील मुंड्याचा जो आकार आहे तो देते, मग प-, परत तुम्हाला पुढील मुंड्याचा आकार कसा द्यायचा हे सांगते. तर पहा किती पॉईंट आपले या इथे झाले. हा एक पॉईंट, हा दोन पॉईंट, हा तिसरा आणि हा चौथा, असे आपण चार पॉईंट तयार केलेले आहेत. आता आकार देताना पहा डायरेक्ट आकार द्यायचा नाही, तर हा जो मध्य केलाय इथून जवळपास अर्धा ते पाऊण इंच तुम्ही असं सरळ यायचं. पहा असं सरळ आले का, इथून पहा असा मग गोल आकार देत जायचं आहे. आणि पहा हा पॉइंट घेतल्यामुळं बरोबर हा आकार जो आहे तो इथे जाऊन असा मिळालेला आहे. आणि इथून असं डाऊन करायचं. पहा किती सुंदर असा आकार आपला या इथे मुंड्याचा जो आहे तो तयार झालेला आहे. हा झाला पाठीमागचा आकार. या पद्धतीने मी थोडासा आतमध्ये घेतला. आता पहा इथे जो हा कपडा एक्स्ट्रा आपला हा जो आहे तो कट होऊन निघतोय. तर हा कपडा कट होऊन निघाल्यामुळे काय होतं, मुंड्यामध्ये कुठेही घोळ येत नाही. पहा एवढा कपडा असा कट होतो, त्यामुळे मुंड्यातला जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतो. आता पुढील मुंडा, इथे पुढील मुंड्याला तुम्हाला प्रॉब्लेम येतो तर पाव इंच, पाव इंच म्हणजे किती, अगदी दोन रेषा एवढंच, इथून एवढं अंतर फक्त यायचं आहे. अर्धा इंच आतमध्ये येऊ नका. अर्धा इंच आतमध्ये आला तर पहा तिथे ओढल्यासारखं होईल. मी पाव इंच आतमध्ये जो पॉइंट आहे तो घेतला, इथून एक तिरकी लाईन ओढून घेतली. आता तसंच करायचं आहे, परत स्ट्रेट यायचं, आधी आधी स्ट्रेट यायचं आहे. तर आपण पुढच्या मुंड्यासाठी पॉइंट घेतलेला नाही किती इंचावरती द्यायचा. तर हा जो कोपरा आहे आपण पहिला स्टार्टिंगचा, इथूनच मी पहा पाऊण इंच घेतलं. किती, पाऊण इंच एवढं अंतर घेतलेलं आहे. पहा या इथे तुम्हाला दिसत असेल एवढं, याच कोपऱ्यातून पाऊण इंच घ्यायचं. आणि पहा हा जो आकार आहे तो अशा पद्धतीने द्यायचा. तर आता तुम्ही दोन्हीही मुंड्याचे आकार पहा, एकदम गोल असे आलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजमध्ये आकार द्यायचे आहे. छत्तीस साईजमध्ये मी या इथे गळ्याची रुंदी घेतली दोन इंच, गळा आहे दहा, तर इथे साडेदहा वरती मार्किंग करून घेतलं. आणि अशा प्रकारे मी या इथे गळा जो आहे भाग तयार करून घेतलेला आहे. इथे शोल्डर पाव इंचानेच डाऊन करायचं.
जास्त डाऊन करायचं नाही. आता हा गळा झाल्यानंतर अजून एक इथे पहा, आपले इथे टक्स देतो, साडेचार इंचावरती हा टक्स घ्यायचा. अजून एकदा साडेचारवरती मी मार्किंग केलं पहा आणि उंचीला मी चार इंच टक्स घेतला या पद्धतीने, इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच अशा पद्धतीने हा जो आपला टक्स आहे तो असतो पहा. असा आपण स्टिच करतो तेव्हा हा जो भाग आहे तो इकडे असा तिरका जातो पहा. टक्सला टक्स दिल्यामुळे हा जो भाग आहे तो तिरका जातो. आणि परत काय होतं, ब्लाऊज घातल्यानंतर आपण हे जर तसंच ठेवलं तिरकं तर ब्लाऊज घातल्यानंतर काय होतं, परत हे स्ट्रेट होण्यासाठी वरती सरकतं. हा भाग जो आहे परत ब्लाऊज घातल्यानंतर वरती सरकतो आणि स्ट्रेट होतो. मग स्ट्रेट झाल्यामुळे काय होतं, एवढा जो हा जो भाग खाली गेलेला आहे तो परत असा वरती सरकतो आणि पहा इथे चुन्या येतात. इथे चुन्या आला की हा कपडा हळूहळू वरती सरकत इथे सुद्धा फुगा येतो. त्यासाठी आपल्याला पहा आधीच काय करायचं आहे, हा भाग तिरका होऊ नये म्हणून अर्धा इंच इथे वरती जाऊन कपडा इथला आपल्याला कट करायचा आहे या पद्धतीने. इथे पहा एवढा कपडा आपल्याला हा कट करून काढायचा आहे. तुम्ही जेव्हा ब्लाऊज कटिंग करता त्यावेळेस तुम्ही हे जे बदल आहेत ते करून पहा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही आणि एवढं परफेक्ट असं तुम्हाला एवढी डिटेलमध्ये माहिती असं कोणीच सांगणार नाही पहा. तर या इथे मी तुम्हाला सर्व अशी माहिती डिटेलमध्ये सांगितलेली आहे. डीप गळा असेल तेव्हा या पद्धतीने तुम्ही बदल करा, तुमच्या कटिंगमध्ये तुम्ही बदल करत राहा, काय फरक पडतो हे तुम्हाला समजेल. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला मुंड्याला आकार कसे द्यायचे, मुंड्याला फुगा किंवा घोळ येऊ नये म्हणून कसं आपण या इथे मुंडा टाकायचा आहे हे मी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.